नमस्कार मित्रांनो, जानकीने बरोबर डाव रचून ऐश्वर्याला चांगले चटके दिलेले असतात आणि त्या चटक्यांचा त्रास हा आता ऐश्वर्याला होत असतो. ऐश्वर्या म्हणत असते, मला तू चटके the less का? लवकरात लवकर मी कसा त्याचा बदला घेते ते बघच आता. आता ऐश्वर्या विचार करत असते की कशा प्रकारे मी जानकीचा बदला घेऊ शकते. आता ऐश्वर्या संधी शोधत असते, पण तिला कोणतीही संधी मिळत नसते. तेवढ्या तिथे आजी येते. आजीला ऐश्वर्या सगळा प्रकार सांगते. आजीला आता राग अस-, राग आलेला असतो, कारण आजी ही खास करून ऐश्वर्या आणि सारंगचीच असते. आजी सारंगला गुंडा म्हणत असते तर ऐश्वर्याला गुंडी म्हणत असते. त्या दोघांवर ती खूपच प्रेम करत असते. आता आजी म्हणते, असं बोलते का ती? असं केलं का तिने? तुला चटके दिले का? आता मी पण बघ कसं करते. आता आपण एक आग लावूया आणि आगीत तेल ओतूया, म्हणजे बरोबर तिला चटके लागतील, असा प्लॅन आजी करते. आणि आता ऐश्वर्या, सारंग आणि आजी तिघही प्लॅन करून आता सुमित्राकडे येतात. इकडे सुमित्रा आणि जानकी बसलेले असतात. आता ऐश्वर्या आणि सारंग तिथे आलेले असतात. आता आजी म्हणते, सुमित्रा मी काय म्हणते, हा ऐश्वर्या आणि सारंग तुझ्याकडे आलेले आहेत, त्यांचं जरा म्हणणं ऐकून घे. त्यावर आता सुमित्रा म्हणते, बोला काय म्हणणं आहे तुमचं? त्यावर आता ऐश्वर्या म्हणते, आई मी काय म्हणते, अहो हे म्हणतायत जरा नोकरी करायची आहे. त्यावर आता सुमित्रा म्हणते, काय नोकरी? सारंगला नोकरी करता येईल का? त्यावर ऐश्वर्या म्हणते, हो का नाही जमणार, करणार नोकरी ना ते. त्यावर आता सुमित्रा म्हणते, मग काही हरकत नाही, कर म्हणा, नोकरी कर. आता नोकरी कर म्हटल्यावर ऐश्वर्या लगेच म्हणते, नोकरी करायची आहे पण ती आपल्याच ऑफिसमध्ये करायची आहे म्हणतायत. त्यावर आता सुमित्रा म्हणते, आपल्या ऑफिसमध्ये? अरे आपल्या ऑफिसमध्ये कुठे नोकरी करणार? त्यावर आजी म्हणते, का आपल्या ऑफिसमध्ये तो नोकरी नाही करू शकत का? तो काय बाहेर नोकरीला जाणार का? आणि तिथे जानकी बसलेली असते. जानकीला लगेच आजी म्हणते, जानकी तुला काही प्रॉब्लेम आहे का? सारंगने आपल्याच ऑफिसमध्ये नोकरी केली तर? आता जानकी त्यांचा डाव ओळखते. जानकी म्हणते, मला काय प्रॉब्लेम असेल? दोन भाऊ जर एकत्र येऊन व्यवस्थित काम करणार असतील तर मला कशाला प्रॉब्लेम असेल? काही हरकत नाही. आता सारंग भाऊजी आपल्या कंपनीत नोकरी करू शकतात. आता जानकीने तर सांगितलेलं असतं की करू शकतात. हे ऐकल्यावर आजी सुद्धा खुश झालेली असते, ऐश्वर्या सुद्धा खुश झालेली असते, कारण त्यांचा प्लॅन वर्क झालेला असतो. इथेच तर जानकीचा प्लॅन सुरू झालेला असतो. इकडे लगेच जानकी सौमित्रला सगळी घटना सांगते. सौमित्र लगेच ऋषिकेशला फोन करतो. ऋषिकेशला सौमित्र सगळी आयडिया देतो आणि सांगतो, आता सारंग नोकरीला येणार आहे, सारंगला बरोबर कामाला लाव. आता इकडे हे ऐकून ऋषिकेशला मोठा धक्का बसलेला असतो की सारंगसारखा बैल माझ्या ऑफिसमध्ये आला तर तो नुकसानच करेल. त्याला स्वतःच असं काहीही डोकं नाहीये, मी पहिल्यापासून बघत आलोय आणि आता बायको आल्यापासून तो नुसता बायकोचा बैल झालेला आहे आणि तो माझ्या कंपनीची वाट लावेल. त्यापेक्षा त्याला आपण बाहेरच ठेवलेलं बरं. गोड बोलून त्याचा आपण व्यवस्थित प्लॅन करूया. आता ऋषिकेश इकडे सारंगला कशा प्रकारे काम करायला लावेल ते पाहणे नक्कीच इंटरेस्टिंग ठरणार आहे. आता इकडे जानकी, तिकडे ऋषिकेश आणि मध्येच सौमित्र, तिघही मिळून सारंग ऐश्वर्याचा कसा बँड वाजवतील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.